पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस शनिवार उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस, तर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच अठ्ठावीस जून रोजी झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता अठ्ठावीस जून रोजी आपल्याला सर्वाधिक पाऊस कोकणपट्ट्यात झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या भागात देखील उद्या पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल. मात्र अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उद्या होणाऱ्या पावसात काही भागांमध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण जास्त राहू शकतं. त्यासोबतच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरात आपल्याला उद्या दुपारनंतर आणि सायंकाळी वातावरणात बदल झालेला पाहायला मिळेल. या दरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत यातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर आपण या ठिकाणी पाहू शकता अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस उद्या रात्रीपर्यंत विदर्भातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. ढगाळ वातावरण राज्यात सर्वत्र राहील. मात्र कोकणात मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. वादळी पाऊस कोकणपट्ट्यात होणार आहे. मात्र एक जुलै ते सात जुलै दरम्यान राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाचा जोर वाढणार आहे. अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला जुलै महिन्यात बहुतांश ठिकाणी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.